रत्नागिरी बाजारपेठेत हापूस आंबा दाखल. रत्नागिरी बाजारपेठेत हापूस आंबा विक्रीसाठी दाखल झाला आहे. हापूस आंब्याची आवक बाजारात झाली आहे. होळीनिमित्त गावी गेलेल्या चाकरमान्यांची आंबा खरेदीला पसंती मिळत आहे. सहाशे ते हजार रुपयापर्यंतच्या बाजारभावाने आंबा विकला जातो आहे. भविष्यात आंब्याची आवक वाढणार आहे, परिणामी किंमत कमी होणार असल्याने व्यापाऱ्यांनी सांगितले आहे.
परिस्थिती बऱ्यापैकी आहे. सगळ्यांचा थोडा थोडा तरी संपतोय मार्केटमध्ये आणि सगळ्यांचा संपावा.
अ, शिमगोत्सवासाठी जो कोकण अ, वासी इथं आलेला आहे तो खरेदी करताना दिसतोय, काय परिस्थिती आहे?
सगळ्यां आहे. शिमग्यासाठी जे चाकरमानी आले होते त्यांचा प्रतिसाद चांगला मिळाला ह्या वेळेला.
अ, यापुढे आंब्याची किंमत वाढेल की कमी होईल, काय सांगाल?
कमी होईल, नाही वाढणार, कारण आवक आवक वाढली की दर कमी झाला.
बरं, आपलं नाव?
लता भंडारे.
परिस्थिती बऱ्यापैकी आहे. आत्ता मालाची आवक वाढल्यामुळे दर कमी आल्यापासून मार्केटला चांगली थोडी तेजी वाढलेली आहे.
अ, कोण अ, काय किती किंमत आहे सध्या?
सहाशेपासून ते बाराशेपर्यंत रेट आहे.
अ, जास्त करून अ, कशी काय एकंदरीत चाकरमान्याची या ठिकाणी रेलचेल असताना दिसतंय का मार्केट?
हा शिमग्याला रेलचेल चांगले चांगले होते, आलेले होते शिमग्याला. आता पण हळूहळू मार्केट वाढत चाललं आहे.
चाकरमान्यांचा कल जास्तीत जास्त कोणत्या आंब्यांकडे असतो?
हापूस आंब्याकडे असतं.
क- मा- दरामध्ये काही मागे पुढे?
थोडं मागे पुढं करून घेतात, मागतात, थोडं ॲडजस्ट करून येतात. आणि कोणाला जे स्वस्त पाहिजे असेल, पाठीमागं पाठीमागे माल डागीबिगी जे असतो तो एकदम स्वस्तात मिळतं. त्याच्यामध्ये माल खराब निघतो जास्त आणि माल बिगर डागाचा बिगर चोख माल जे घेईल त्याचा खराब निघत नाही, कारण पेटीचा माल चांगला असतो.
आपलं नाव?
माझं नाव शिवाजी वडर.
Loknayak news.